नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात सेवन स्टार न्यूज. मिरज शहरात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त लहान बालकांचे हृदय तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. सातत्याने दरवर्षी शहर राष्ट्रवादीच्या वतीने असे शिबिर आयोजित करण्यात येतं. आपल्या नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने समाजातील सर्व घटकांना या आरोग्य तपासणीचा फायदा व्हावा, सर्वांची मोफत तपासणी व्हावी, तसेच औषधोपचार मिळावेत असा मानस शहर राष्ट्रवादीचा आहे. त्यामुळे या शिबिराचे मिरज विधानसभा क्षेत्रातून कौतुक होते. या शिबिरामध्ये परगावहून आलेल्या रुग्णांच्या पालकांची मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे तसेच महिला शहर जिल्हाध्यक्ष संगीताताई हारगे यांनी विचारपूस केली, तसेच त्यांना सर्व माहिती दिली. या शिबिरासाठी मुंबईतील प्रसिद्ध धन्वंतरी कोकिलाबेन अंबानी हॉस्पिटलचे डॉक्टर प्रशांत बोबाटे तसेच जोया किड्स क्लिनिकच्या डॉक्टर शबाना मुजावर या बालकांची तपासणी करणार आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे नेते, सांगली जिल्ह्याचे भाग्यविधाते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अविरतपणे सुरू असलेल्या आरोग्य शिबिराअंतर्गत मिरज शहरामध्ये सांगली शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने लहान मुलांचे मोफत हृदयरोग तपासणी शिबिर व निदान शिबिर या ठिकाणी आज पक्षाच्या वतीनं आम्ही घेत आहोत. या आरोग्य शिबिरासाठी कोकिळाबेन अंबानी हॉस्पिटल येथून आमच्या आणि माननीय जयंत पाटील साहेबांच्या विनंतीला मान देऊन डॉक्टर प्रशांत बोपाटे सर या ठिकाणी रुग्णांच्या लहान मुलांच्या तपासणीला आम्हाला उपलब्ध झालेले आहेत. डॉक्टर रिजा रियाज मुजावर सर, त्याचबरोबर डॉक्टर शबाना मुजावर मॅडम यांनीसुद्धा आज आपलं क्लिनिक या लहान मुलांच्या हृदयरोगाच्या तपासणीसाठी बंद ठेवून आम्हाला पूर्ण वेळ सहकार्य करायचं ठरवलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मागील वर्षी याच ठिकाणी जे शिबिर झालं होतं त्याच्यामध्ये एकशे शहाण्णव लहान मुलांचे तपासणी झाली होती. त्यापैकी पंच्याण्णव मुलांचं ऑपरेशन आम्ही वर्षभरामध्ये यशस्वीरित्या या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. या ऑपरेशनमध्ये फक्त नातेवाईकांना मुंबईला येण्या जाण्याचाच खर्च असतो, बाकीचा खर्च माननीय जयंत पाटील साहेब आणि आमच्या राष्ट्रवादीची टीम, आमचे आरोग्यदूत आयुबभाई बारगीर हे विशेष प्रयत्न करून पळापळी करून या सगळ्या गोष्टी जमवून आणतात. आणि मुंबईसारख्या पंचतारांकित हॉस्पिटलमध्ये कोकिलाबेन अंबानी, हिंदुजा हॉस्पिटल, बरेच असे मुंबईमध्ये मोठे हॉस्पिटल आहेत. त्या हॉस्पिटलमध्ये सर्वसामान्य गोरगरीब लोकांच्या लहान मुलांचे मोफत हृदयरोगाचं ऑपरेशन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सांगली जिल्ह्यातून करत आहे.
यावेळी शहर जिल्हाध्यक्ष अभिजित हारगे, युवक जिल्हाध्यक्ष संदीप होनमाणे, आकाश कांबळे तसेच आरोग्य दूत आयुब बारगीर, विजयदादा माळी आदी पदाधिकाऱ्यांसह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते. Sunil Patil, seven star news, Miraj.